पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. Mobile number 7218743131, 7218171221.
Ahilyanagar जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील चासनळी येथे काल शुक्रवारी 22 ऑगस्ट रोजी सकाळी मिसगुळे दाम्पत्याचे मृतदेह त्यांच्या घरात आढळून आल्याने एकच खळबळ उडाली होती. पतीने पत्नीची हत्या करून स्वतः गळफास घेऊन जीवन संपवल्याचं निदर्शनास आलं. त्या दृष्टीने तालुका पोलिसांनी तपास केला असता तपासात धक्कादायक माहिती समोर आली असून त्यानंतर स्वतः गळफास लावून आपली जीवनयात्रा त्यांनी संपवली. मृत्यूपूर्वी मयत अंगणवाडी सेविका स्वाती दिलीप मिसगुळे यांचे पती दिलीप शंकर मिसगुळे यांनी भिंतीवर शेजारच्या तिघांची नावे लिहून ठेवली होती. त्यांच्यावर कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात मयतांच्या मुलीच्या फिर्यादीवरून आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चासनळी गावात मयत दिलीप मिसगुळे यांचा चहा विक्रीचा व्यवसाय होता, तर त्यांची पत्नी स्वाती मिसगुळे अंगणवाडी सेविका होती. मिसगुळे दाम्पत्याचे मृतदेह आढळून आल्याने आणि घरातील भिंतीवर मजकूर लिहिलेला असल्याने नेमकी घटना काय, हा घटनाक्रम काय, कोणत्या कारणामुळे ही घटना घडली याबाबत विविध चर्चांना उधाण आलेलं होतं. मात्र शिर्डीचे पोलीस उपअधीक्षक अमोल भारती आणि कोपरगाव तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी तात्काळ तपासाचे चक्र फिरवीत धक्कादायक माहिती समोर आणली आहे. पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत पतीने अगोदर पत्नीला संपवलं आणि नंतर स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. अधिक माहिती पोलीस घेत असून दरम्यान मयताची मुलगी गायत्री अजय जोशी, राहणार पुणतांबा, तालुका राहता यांनी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात शेजाऱ्यांविरुद्ध फिर्याद दिली असून त्यात म्हटलंय की आरोपी गोरख चौरे, संदीप चौरे आणि आशा चौरे यांनी माझ्या वडिलांना वारंवार त्रास दिल्याने आणि भांडण केल्याने वडिलांनी गळफास लावून आपलं जीवन संपवलं आहे. या प्रकरणी तिघांवर कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कमलाकर चौधरी करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.